ईव्हीएमवरचे आक्षेप निराधार, तक्रारींपेक्षा आत्मपरीक्षण करा, मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना सुनावले. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर पराभवाचं खापर फोडलं होतं, त्यावरच आता तक्रारींपेक्षा आत्मपरीक्षण करा असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना सुनावलंय.
असं मूर्खतापूर्ण बोलण्यापेक्षा त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकाच दिवशी झारखंडला निवडणूक होते आणि महाराष्ट्रात निवडणूक होते. झारखंडला ते जिंकतात तर EVMमध्ये प्रॉब्लेम नाही, महाराष्ट्रात ते हारतात तर EVMमध्ये प्रॉब्लेम आहे. महाराष्ट्रात एकाच दिवशी लातूर जिल्ह्यामध्ये लातूर शहरात अमित देशमुख जिंकतात आणि लातूर ग्रामीणला धीरज देशमुख हारतात, तर इकडे प्रॉब्लेम आणि इकडे प्रॉब्लेम नाही.